नमस्कार. 22 जानेवारी 2005 म्हणजे आजपासून 20 वर्षापूर्वी, म्हणजे 10 दिवस कमी, अशा वेळेला मुंबईमधनं +40 डिग्रीमधनं आमचं विमान उडालं पॅरिस आणि नंतर -26 डिग्री असं हेल्सिंकीत जाऊन ते लँड झालं. खालती बर्फाच्छादित सगळा पूर्ण प्रदेश. आणि मी नोकियामध्ये, नोकिया सगळ्यांना माहितीच आहे, नोकियामध्ये मी as a director for architecture research याच्याकरता मी तिथं जॉईन झालो. तुम्ही कुठल्याही देशात गेल्यावरती पहिले तिकडचे काही बेसिक तुम्हाला नियम पाळावे लागतात, काही तुम्हाला गोष्टी कराव्या लागतात. असंच पहिलाच एक तुम्हाला गोष्ट का करावी लागते फिनलँडमध्ये गेल्या गेल्या, त्यामुळे तुम्हाला तुमचा बस पास काढावा लागतो. सिम्पल आपला बस पास असतो, मेट्रो पास ज्याप्रमाणे आमच्या इथं बस पास असतो, तो तुम्हाला काढावा लागतो. आणि असा बस मी आणि माझी पत्नी शिरीन दोघं गेलो आणि आम्ही बसमध्ये चढलो आणि म्हटलं की बस ड्रायव्हरलाच विचारावं, त्यावेळेला मॅप्स वगैरे नव्हते, तर विचारलं की ह्या बस पास काढायचा कुठे असतो. तो म्हटला अरे चला मी चाललो आहे तिकडं त्या ऑफिसलाच, मी तुम्हाला घेऊन जातो. आम्ही बसमधनं उतरलो, बस ड्रायव्हर, मी आणि माझी पत्नी शिरीन आम्ही दोघं चालत चालत अगदी सिटी सेंटरमधनं चालत चालत चाललो होतो. एक दोन तरुण युवती, एक 15 वर्षाच्या अतिशय उच्चभ्रू सोसायटीमधल्या अशा दोन मुली आमच्याकडे चालत येत होत्या. आणि अचानक हा ड्रायव्हर ओरडला, त्यांना झापलं काहीतरी आणि त्या आमच्याकडे आल्या आणि आम्हाला सॉरी म्हणाल्या आणि गेल्या निघून. आणि हे सगळं फिनिश लँग्वेजमध्ये चाललं होतं. आम्हाला काही कळेना काय एक्झॅक्टली चाललं आहे. मी त्या ड्रायव्हरला विचारलं काय नक्की झालं काय, तर तो म्हणाला की म्हणे they were behaving as if they have not seen any human being with different colour. थोडक्यात म्हणजे त्यांनी आमच्या वर्णावरती कॉमेंट केली. आता माझ्यासाठी आधी ऐकीव गोष्टींवरनं याच्याबद्दल मला जास्त आश्चर्य वाटलं नाही, पण मला धक्का ह्याचा बसला की एक सामान्य बस ड्रायव्हर एका उच्चभ्रू सोसायटीतल्या मुलींना त्यांच्या चुकीबद्दल बोलवतो, त्यांना झापतो आणि प्रत्यक्ष सॉरी म्हणायला लावतो की त्यांचा आणि त्या देशाचा आणि माझा संबंध 24 तास पण नव्हता. त्यामुळे तांपेरे महानागरिक फिनलंड महानगरपालिका तुमचं स्वागत करत आहे असे बोर्ड कुठे लावले नव्हते, पण तिकडच्या माणसांनी असं माणसासारखं स्वागत आमचं केलं. असा देश की जो 1970 सालाच्या आधी कोणाला माहिती पण नव्हता, तो देश की ज्याची लोकसंख्या फक्त 56 लाख आहे, म्हणजे पुण्याची लोकसंख्या म्हणा, आणि क्षेत्रफळ जे आहे ते महाराष्ट्र एवढं आहे. थोडक्यात पुण्यातली माणसं अख्ख्या महाराष्ट्रात राहिलं तर काय होईल जरा विचार करा. त्यामुळे आमच्या इथं जर तुम्ही नॉर्थला गेलात तर तुमचा शेजारी हा 10 किलोमीटर लांब असतो राहिला. अतिशय समृद्ध देश, पण एकेकाळचा अतिशय गरीब देश, एकेकाळचा असा देश की ज्याचं कुठेही नकाशावर नाव नव्हतं, पण आज मितीला अशा देशाचं पर कॅपिटा GDP हा जवळपास $54,000 आहे, म्हणजे भारताच्या कमीत कमी 12 पट आहे. आता असा देश त्याच्यामध्ये आम्ही नेहमी म्हणतो फिनलँडमध्ये की we are eaters, त्यामुळे आम्ही डेटा पण खातो. We eat approximately average 66 GB per month एवढा डेटा आम्ही इंटरनेट वापरतोय. Finland was the first country to get internet as a birth right. त्याप्रमाणे आम्ही कॉफी पण पितो. प्रत्येक माणूस ऑन अन ॲव्हरेज 12 किलो कॉफी दर वर्षाला कन्झ्युम करतो. आणि ह्याच करता फिनलंड गेले 7 वर्ष कन्सिस्टंटली जगातला सगळ्यात हॅपी देश, आनंदी देश म्हणून जगात रँक केला जातो. असा देश की ज्याच्यामध्ये भरपूर निसर्ग आहे, एक वेगळाच नेचरचा एक एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला भरपूर तळी बघायला मिळतात, अतिशय उत्तम आर्किटेक्चर आहे. It is called as a design capital of the world. प्रत्येक गोष्ट डिझाईन थिंकिंग, एखादा ह्युमॅनिस्टिक अप्रोच, तुम्ही कुठेही गेलात तर सगळ्यांसाठी इन्क्लुझिव्हिटी म्हणजे अपंगांसाठी व्यवस्था, बस तिथं थांबली की खाली वाकते, आणि हे मी तुम्हाला 30 वर्षांपूर्वीच सांगतोय किंवा 20 वर्ष, की बस वाकते की जेणेकरून अपंगांना त्यांचं त्यांचं एकटं एकटं ट्रॅव्हल करता आलं पाहिजे. We don't have any help, सगळेजण आपापले एकटे एकटे काम करतात. असा देश तो जेव्हा समरमध्ये असतो तेव्हा आमच्या इथं 24 तासाचा दिवस असतो. तुम्ही मध्यरात्रीचा सूर्य ऐकला असेल, तो फिनलंड आणि नॉर्वेमधलाच. पण हेच तुम्ही विंटरमध्ये गेलात तर आमच्या इथं ती 24 तासाची रात्र असते, बर्फाच्छादित असतं. टेम्परेचर माझ्या शहरातलं -20 डिग्रीपर्यंत जातं खाली, तुम्ही वरती गेलात तर -40पर्यंत जातं. पण एवढं असूनसुद्धा आमच्या इथली एकही फ्लाईट लेट नसते, आमच्या इथली एकही बस नसते लेट, आमच्या इथली एकही ट्रेन नसते लेट. ॲक्च्युली आमच्या इथली मुलं असं स्लेजिंग करत करत स्लेजवरती शाळेत जातात. They enjoy it lot. And Finns are very adventurous as well. शांतता भरपूर आहे आमच्याकडं. तुम्हाला एक पेपर वाचताना माणूस तिथे हे करतोय, याला अवांतो म्हणतात. तुम्ही थंड पाण्यामध्ये डुबकी मारायची आणि बाहेर जाऊन सौनामध्ये 80 डिग्रीमध्ये बसायचं. असं जर तुम्ही 6-7 वेळा केलं तुम्हाला शांत झोप लागते.
आमच्या इथं अशीच 1,88,000 स्वच्छ पाण्याची तळी आहेत. जर पुढे काही कालांतराने पाण्याचा जो प्रॉब्लेम जो होणार आहे तो नॉर्वे आणि फिनलंड सॉल्व्ह करतील जगाचा. आणि 78% भूभाग हा आमचा जंगलांनी वेढलेला आहे. आता जर तुम्ही म्हणाल की अरे हे सगळं ठीक आहे, पण आमच्या जीवनात काय फरक पडला आहे, तर मी सांगतो, आज मितीला तुम्ही वापरत असलेल्या प्रत्येक गोष्टींमध्ये फिनलंड आहे. तुम्ही जर लहान मुलं असतील त्यातली जे अँग्री बर्ड्स वापरत असतील, Angry Birds is a Finnish game, जगातला सगळ्यात मोठा लहान मुलांनी वापरलेला मोबाईल गेम. जर महिला असतील, महिलांनी जर कात्री वापरली असेल तर जगातली उत्तम कात्री Fiskars is a Finnish product. जर तुम्ही सगळे अँड्रॉइड फोन वापरत असाल, त्याच्या मागची गंगोत्री म्हणजे लायनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही फिनलंडमधनं सुरू झाली. किंवा जर तुम्ही कुठलीही एलिव्हेटर वापरत असाल, लिफ्ट, त्यातलं कोणी एलिव्हेटर्स आर फिनिश प्रोडक्ट्स. अशा प्रकारे जगभरातला सगळ्यात जास्त हायेस्ट इनोव्हेशन इंडेक्स असलेला देश, per capita highest patent filing करणारा देश, असा देश की जरी प्रत्येक माणसाच्या 56 लाख माणसं जगामध्ये इतक्या ठिकाणी वसलेली आहेत की जेणेकरून they rule the world in innovation and technology. पण हे सगळा देश जो आहे ना, हा जेव्हा देश सुरू झाला तर त्याची गंगोत्री जी होती सगळ्यात, it's a brand called Nokia. सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे Nokia had a more than 73% market share across the globe for mobile. आणि आजकाल सगळ्यांना वाटतं की नोकिया बंद पडली. Let me tell you the different story about Nokia. नोकियामध्ये me join झालो आणि मी ॲज अ डायरेक्टर म्हणून झालो जॉईन आणि माझी टीम होती आणि मी त्याच्या आधी अमेरिकेमध्ये होतो, भारतामध्ये होतो. एक नॉर्मल एक पार्ट असतो की in US you have to keep on reporting to your manager. सांगायचं असतं आज मी काय केलं, उद्या काय केलं वगैरे. If you don't meet your manager for 2 weeks, that means you are about to get obsolete. तुम्हाला पिंक स्लिप मिळते. असं तेव्हाची काळ होते. मी 2005चा सांगतोय काळ. मी फिनलंडमध्ये माझ्या मॅनेजरला सांगितलं, माझा व्हाईस प्रेसिडेंट होता, सांगितलं की in this week I did this, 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 सांगितलं त्यांना. तो म्हटलं ओके. एक 2 आठवड्यांनी गेलो, परत सांगितलं हेच, परत सांगितलं. 3 महिने झाले आणि मी त्याला नेहमी विचारत होतो की what is vision, what we will do, काय करायचं एक्झॅक्टली, मी काय करू, असं त्याला प्रश्न विचारायचो. तर तो शेवटी मला म्हणाला 3.5-4 महिन्यांनी की Heramb, you take your time, you learn the Nokia way. Nokia will not tell what you should do, you should tell what Nokia should do in the future. तो म्हटला, this is Nokia way. तेव्हा मला स्टीव्ह जॉब्सचा हा कोट मला आठवला की it doesn't make sense to hire smart people and then tell them what to do, but instead we hire smart people and they tell us what Apple should do. हा स्टीव्ह जॉब्सचा 2009चा कोट आहे. मी नोकियामध्ये 2005मध्ये असताना मी जगत होतो.
थोडक्यात म्हणजे अशा प्रकारचा देश की जिकडं इक्विटी आहे, माणसाला माणसांसारखं जगवण्याची परिस्थिती आहे, एक वेगळा फॅब्रिक आहे, अशा पद्धतीचा देश. Nokia is a super innovative company. आज मी तिला तुमचा मोबाईल सोडलात ना तर भारतातले सगळे टॉवर्स, BTS, mobile सोडून बाकी सगळं नेटवर्किंग आहे ना, हे नोकिया रूल करतं. जगातली आता सगळ्यात जास्त नेटवर्किंग कंपनी is Nokia. सांगायचा उद्देश असा आहे की मी आणि शिरीन या देशांमध्ये गेलो नोकियासाठी, पण काम करत असताना आम्हाला कळलं की हे सगळं मी सांगतोय सगळं ग्रेट, हा ग्रेट देश आधी नव्हता, पण फक्त 40 ते 50 वर्षाच्या काळामध्ये 1970 ते 2010 ज्या काळामध्ये देशाने पूर्णपणे कायापालट केला आणि असं काहीतरी केलं की जेणेकरून देशाचं पूर्ण उत्पन्न बदललं, नॉलेज इकॉनॉमी झाली आणि काय केलं ह्याच्याकरता आम्ही दोघांनी संशोधन सुरू केलं. त्यामुळे आमचा उद्योग होता की प्रत्येक माणसांना भेटायचं, अभ्यास करायचा, कल्चर बघायचं, सोसायटी बघायची. आणि असं करता करता आम्ही जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्याच्यामध्ये आम्ही संशोधन जेव्हा केलं तेव्हा आम्हाला कळलं की इथल्या शिक्षणामध्ये काहीतरी गंमत आहे. The education system here is a secret sauce, let's try to learn about it. त्यामुळे 2010 सालापासून आम्ही ह्या विषयाचं संशोधन करायला सुरुवात केली. माझी पत्नी शिरीन कुलकर्णी ती क्रिएटिव्ह एज्युकेशन ह्या विषयात तिने डॉक्टरेटचा अभ्यास सुरू केला. मी स्वतः एज्युकेशन टेक्नॉलॉजी आणि फिनिश एज्युकेशन आणि स्कूल एज्युकेशन ह्याच्यामध्ये काम सुरू केलं. आणि नोकियामध्ये काम सुरू असताना आम्ही एका कॉमन प्रोजेक्टवरती मोठ्या काम सुरू केलं की जो युनिव्हर्सिटीजबरोबर आणि युरोपियन युनियनबरोबर होता. हे करत असताना ह्या सगळ्या प्रोजेक्टमधून आम्हाला जे कळलं त्याची थोडक्यात रूपरेषा मी तुम्हाला सांगणार आहे, how the things works in Finland. फिनलंडची एकूण शिक्षण पद्धती आहे ती, त्याबद्दल त्याचे 5 महत्त्वाचे पिलर्स आहेत, खांब आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पिलर तो म्हणजे शिक्षक, टीचर्स. आणि टीचर्सला मिळणारी त्यांची असलेली क्वालिटी आणि त्यांना मिळणारी ऑटोनॉमी म्हणजे स्वातंत्र्य. फिनलंडमध्ये जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल ना, अगदी प्रायमरी ग्रेड 1चा, तर तुम्हाला 5 वर्षाचा मास्टर्स डिग्री प्रोग्राम असतो, रिसर्च बेस्ड. त्याशिवाय तुम्ही पहिलीत तुम्ही वर्गात पाऊल पण ठेवू शकत नाही. हा जो प्रोग्राम असतो याच्यामध्ये जो तुम्ही थिसिस मांडता, शेवटी प्रबंध मांडता, तो प्रबंध PhDच्या लायकीचा असतो. अशा प्रकारचे उत्तम शिक्षक तयार करतात. आणि परत the same logic, we hire smart people and they tell us what Finland should do. इथनं मला कळलं की अरे माझ्या कंपनीतलं कल्चर हे इथनं आलेलं आहे. That's the logic behind this. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे करत असताना आम्हाला कळलं की मी ज्याप्रमाणे ह्याचा संशोधक अभ्यासक झालो त्याप्रमाणे ह्या शिक्षण पद्धतीचा मी कस्टमर पण आहे, कारण की माझी मुलं या शाळांमध्ये जातात. फिनलंडमध्ये कुठल्याही शाळेत जावा तुम्ही, जग ईस्ट वेस्ट नॉर्थ वेस्ट 3500 शाळा आहेत. 3500 शाळांमध्ये कुठल्याही शाळेमध्ये उत्तम क्वालिटीचं free education, starting from pre primary till degree, PhD, management, doctorate, anything completely free. पण हे फ्री असताना त्याची क्वालिटी कशी असते याचं एक्झाम्पल सांगतो. आमच्या इथं माझा मुलगा सिद्धार्थ, तो जेव्हा शाळेत जायला लागला, आमच्या इथं शाळा 7 वर्षांनंतर सुरू होतात. 7 वर्षांपर्यंत खेळायचं असतं, एन्जॉय करायचं असतो. एक अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन सेंटर असतं, ज्याला पायवाकोती असं म्हणतो आम्ही किंवा डेकेअर म्हणतो, तिकडे जायचं असतं. पण त्यात लिखाण करायचं नसतं, लिखापडी नसते. सो सिद्धार्थ शाळेत गेला, शाळेत त्याला मजा वाटायला लागली आणि ही एन्जॉयड अ लॉट, कारण की 7 वर्षानंतर ब्रेन तुमचा आसुसलेला असतो शिकण्यासाठी. पहिली झाली, ग्रेड 2 झाली, ग्रेड 3मध्ये आल्यावर सिद्धार्थकडनं, त्याच्या शाळेकडनं आम्हाला थोडे थोडे मेसेजेस यायला लागले ऑनलाईन आमच्या इथं, की त्याचा होमवर्क राहिला आहे, मागे पडला आहे, आज केला नाही, उद्या केला नाही. आणि आमची टीचर पॅरेंट मीटिंग असते, त्याच्यामध्ये गेलो तेव्हा हा त्याचा शिक्षक तो म्हणायला लागला की अरे सिद्धार्थ is very happy, तो खूप ॲक्टिव्ह असतो क्लासरूममध्ये, मजा येते मला, he gets along with everyone. अर्थात मी किती संशोधन करणारा माणूस असलो, मी आणि माझी पत्नी, तरी आम्ही भारतीय पालक आहोत. आम्ही म्हटलं की अरे हे सगळं बाकी सगळं ठीक आहे, पण साकू मला वाटतं की त्याचा होमवर्क राहतोय तर काहीतरी करायला पाहिजे. तर तो म्हणाला की yes, I also observe it, मी पण बघितलं असं. मग लगेच एक भारतीय पालक म्हणून मी सरसावलो, म्हटलं मी आज संध्याकाळी जातो, I will go in the evening, आणि मी त्या शेजारी बसून त्याचा होमवर्क करून घेतो सगळा पूर्णपणे. तो म्हणाला की Heramb, I know that you are working in this area, but don't do that. हे काम तुझं नाही आहे, हे काम माझं आहे. एक शिक्षक म्हणून तो जर होमवर्क करत नसेल तर ती जबाबदारी माझी आहे. Give me 6 months. तरी 6 महिने सिद्धार्थचा आणि त्याच्या मित्रांचा अभ्यास केला, रिसर्च केला, आणि त्या सगळ्यांवर त्याला कळलं की Siddharth is a kinesthetic learner. त्याला ते माहिती होतं आधीपासून, but he reconfirm through research. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमधून त्याला कळलं की अरे ह्याला लेखी किंवा तोंडी अभ्यास देण्यात पॉईंट नाही आहे. सो त्यांनी त्याचा होमवर्क स्टाईल बदलली. सिद्धार्थचा होमवर्क होता इयत्ता तिसरीमधला की climb the tree and try to observe the insects on the top of the tree. कारण की वरचे जे इन्सेक्ट असतात ना, ते खालती जमिनीवरच्या इन्सेक्टपेक्षा पूर्ण वेगळे असतात. त्याचा अभ्यास करणे, एक रिपोर्ट काढून आण. त्यामुळे त्याला झाडावर कसं चढायचं याच्याकरता 3 दिवस दिले, चढून बघ, पड खाली, नो प्रॉब्लेम, let start.
असं करता करता जेव्हा आम्हाला कळलं की अरे एक 6 महिन्यात आम्हाला कळलं, 5 महिन्यात कळलं की सिद्धार्थनं सगळे त्याचे होमवर्क पूर्ण करतोय आणि लेखी आणि तोंडी पण होमवर्क पूर्ण करतोय सगळे. This is the learning experience. This is what as a pedagogical requirement. त्याच्याकरता असलेली ऑटोनॉमी, फ्लेक्झिबिलिटी आणि त्याच्याकरता असलेला ट्रस्ट, विश्वास हा शब्द महत्त्वाचा आहे त्यातला, की तो शिक्षकांवरती आहे, गव्हर्नमेंटचा शाळेवरती आहे, शाळेचा प्रिन्सिपलवरती आहे, प्रिन्सिपलचा शिक्षकांवरती आणि शिक्षकांचा विद्यार्थ्यांवर आहे. हा ट्रस्ट महत्त्वाचा आहे की जेणेकरून त्यातनं तुम्ही इनोव्हेशन करू शकता. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, हे चित्र बघू नका, त्यातलं थोडक्यात मी त्याचं रूपरेषा सांगतो, तुम्ही वाचू नका त्यातलं काही. ही आमची शिक्षण पद्धती आहे. अगदी सुरुवातीपासून जर तुम्ही गेलात तर अगदी प्री प्रायमरीपासून जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कळेल की तुमचं प्रायमरी एज्युकेशनपर्यंत तुम्ही सगळ्यांना फ्री कॉमन एज्युकेशन असतं. पण ज्याप्रमाणे तुम्ही हायर एज्युकेशनला जातात, म्हणजे तुम्ही हायस्कूलमध्ये जाता, म्हणजे थोडक्यात म्हणजे आपल्या इथल्या इयत्ता 11वी 12वीच्या पुढे तुम्ही जाता, you have multiple option to choose from. हे आत्ता NEPमध्ये पण सांगितलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये अजून अडखळतोय, अजून 10 वर्ष अडखळणार होतो पण इथं. त्याचं कारण पण सांगतो. फिनलंडमध्ये you have amazing flexibility, you can move from any subject to any other subject. थोडक्यात म्हणजे तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगला गेला, 2 वर्ष केलं, पण कळलं रे मला जमत नाही आहे सिव्हिल, मला काही इंटरेस्ट नाही याच्यामध्ये, तुम्हाला परत 12वी करायची गरज नाही आहे. You can directly horizontally go from one part to other and you can learn vocational education, you can learn arts, you can learn law. You have to take some credits, ती घ्या क्रेडिट्स, अभ्यास करा अँड लर्न. थोडक्यात म्हणजे जोपर्यंत माणसाला त्याच्या पॅशनचं शिक्षण मिळत नाही तोपर्यंत फिनलंड शिक्षण पद्धती काम करते. तिसरा आणि महत्त्वाचा पार्ट म्हणजे स्किल्स. त्यातलं स्किल कशा प्रकारे करायचं ह्याचं थोडक्यात तुम्हाला सांगतो त्यातला पार्ट. आणि चौथा महत्त्वाचा पार्ट त्याच्यामध्ये असलेला तो म्हणजे रिसर्च आणि इनोव्हेशन, याच्याबद्दल मी थोडक्यात बोललो. आणि ह्या सगळ्याचा बेसलाईन म्हणून पाचवा आणि महत्त्वाचा जो पिलर आहे तो म्हणजे क्रिएटिव्ह करिक्युलम. तो क्रिएटिव्ह करिक्युलम कसा करायचा असतो ह्याच्याकरता म्हणून काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशननी आम्ही संस्था स्थापन केली. गेली 15 वर्षे ही संस्था या विषयात काम करते. रिडिफायनिंग एज्युकेशन थ्रू क्रिएटिव्हिटी हा आमचा मोटो आहे. आज मितीला जगभरात 20 देशांमध्ये आम्ही काम करतो. या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातनं, क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातनं प्रत्येक मुलाच्या जीवनामध्ये फरक घडतो आणि तो कशा प्रकारे करता येईल ह्याच्याकरता आम्ही शाळांबरोबर काम करतो, प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट स्कूल्स, आम्ही सरकारांबरोबर काम करतो, government of Bahrain, US, UK, Singapore ह्या सगळ्या वेगवेगळ्या देशांच्या सरकारांबरोबर त्यांची strategy planning, education policy implementation या विषयात काम करतो. आणि त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांबरोबर काम करतो to get creative concepts out of them, how they can be able to develop. ह्या जगभरातला आमचा पसारा आहे, पण आमच्यासाठी महत्त्वाचा पार्ट आहे, once you go out of India, मी नेहमी म्हणतो, once you go out of India you become more Indian.
म्हटलं अरे, म्हटलं हे बाकीचं जगात करतोय आपण, पण आम्ही सुरुवात अशी केली की जर फिनलंडमध्ये हे बघतोय, भारतात का नाही होणं शक्य? भारतात नक्की होणार आहे. हे मी जेव्हा 2013 साली ठरवलं आम्ही जेव्हा, तेव्हा मला कळलं आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी आज मी तिला भारतात जवळपास 10 सिटीजमध्ये आमच्या 12 शाळा आहेत की जिकडे आम्ही एक्सपेरिमेंट करतो आणि गव्हर्नमेंट ऑफ छत्तीसगडच्या जवळपास 6000 शाळांमध्ये आम्ही एक्सपेरिमेंट्स करतो आज मितीला. आणि छत्तीसगड हे सगळं तुम्हाला माहिती की ट्रायबल स्टेट आहे, आदिवासी स्टेट आहे. तिकडे जर आम्ही इनोव्हेटिव्ह पद्धतीने शिकवायचं कसं, शिकायचं कसं ह्याच्याबद्दलचा अभ्यास करतो आणि त्याच्याबद्दलची ट्रेनिंग्स घेतो, शिक्षकांबरोबर काम करतो. तुम्हाला वाटत असेल हे शिक्षक खेळतायत, काहीतरी उड्या मारतायत, नाही, ते मॅथमॅटिक्स शिकतायत. थोडक्यात म्हणजे जर तुम्हाला मॅथमॅटिक्स शिकवायचं असेल तर करन्सी शिकवायची असेल ना, तर तुमची बॉडी ॲज अ करन्सी शिकवा. हे म्हणजे 1 रुपया, 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये आणि 100 रुपये. ग्रुपमध्ये थांबा, ग्रुपमध्ये थांबा and give me 117 rupees. Add करा, रेशो प्रपोर्शन शिका, फ्रॅक्शन शिका, प्रॉबेबिलिटी शिका, इंटिग्रेशन शिका. You can learn everything math on the ground. आज मितीला आम्ही जगभरामध्ये आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये पहिली ते इयत्ता 8वीपर्यंत सगळे मॅथमॅटिकल कॉन्सेप्ट ग्राउंडवर शिकवतो, on the mathematics on the ground. आम्ही छत्तीसगडमध्ये काम जेव्हा सुरू केलं तेव्हा आम्हाला कळलं की शिक्षक तिकडचे खूप ॲक्टिव्ह आहेत, आदिवासी समाज आहे, they want to learn out of the school boundaries. आणि ते गेले तिकडं आणि त्या माध्यमातनं त्यांनी मुलांकडनं काम करून घेतलं. आज मितीला छत्तीसगडमधले शिक्षक एकत्र येतात, त्यांनी स्वतःच्या 100च्या वरती स्वतःच्या टीचिंग मेथड्स मॅथमॅटिक्समध्ये तयार केलेले आहेत, स्वतःचे यूट्यूब चॅनल केलेले आहेत. आणि हे जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्याच्याला लाखो त्याला प्रतिसाद आहे, because they are learning, त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्ये ते केलेले आहेत. आज मितीला आम्ही एवढंच नाही तर हा खेळण्याच्या बाबतीत ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड स्कूल्स याच्याकरता आम्ही खूप मोठा काम करतोय. युरोपियन युनियनचा सगळ्यात मोठा project we are handling it right now, आणि तो आम्ही भारतामध्ये डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीबरोबर पण करायचा आम्ही प्रयत्न करतो. त्याकरता एक 2 दिवसांनी मुंबईमध्ये वर्कशॉप आहे, खूप मोठं वर्कशॉप आहे. सो अशा पद्धतीनं आज मितीला फिनलंड आणि CC Finland 240 शाळा जगभरातल्या, 86,000च्या वरती विद्यार्थी, 21,000च्या वरती शिक्षक आणि जवळपास आमचे स्वतःचे 100च्या वरती कोर्सेस आहेत की ज्या माध्यमातून आम्ही शाळांबरोबर आणि गव्हर्नमेंटबरोबर काम करतो. आम्ही म्हणतो नेहमी की Finland is a happiest country in the world, पण माझा वैयक्तिक आणि माझ्या पत्नीचा वैयक्तिक जर मोटो असेल तर आमचा प्रत्येक मुलाला दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना he should have a smile on the face, and that's what we are looking for, happy learning. Namaste.